नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. आज आपण घेऊन येत आहोत आपलं तणाचं नियोजन कसं करायचं या बाबतीत. आता तुम्ही बघताय मागं तर जवळजवळ आता दीड महिना झाला, पण तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की तण कुठे गेलं, मग तणाचं नियोजन कसं केलं, काय केलं, हे पद म्हणजे कुठल्या पद्धतीने करता येते हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आता ज्यावेळी आपण ही नर्सरी लावलेली त्यावेळी आपण आता टू फोर डी आणि शेणकॉर हे थोड्या कमी मात्राने घेऊन नर्सरीमध्ये फवारणी केली होती. ऊस लावल्या लावल्या पाणी पाजून ओलीमध्ये, त्यामुळे काय झाले एक पंधरा वीस दिवस तरी तण उगवलं नव्हतं आणि जे मागून मागून तण उगवले आता तुम्हाला दाखवतो मी. आता हे बघताय तुम्ही, हे असं कुठं तर कुठं तरी आधीमध्ये तण उगवलेलं होतं, ते आम्ही आता काढायचं काम चालू केले. आता हे बघा, हे ढीग लावला इकडं आणि तण आता इकडं समोर आमच्या मातोश्री तुम्हाला दिसत असतील, हे बघा ते तिकडून आता जवळजवळ आमचं भांगलण करून झालेले. तर आमच्या मातोश्रींचं सुद्धा या बाबतीत मला खूप सहकार्य असते. म्हणजे आम्ही दोघंच शेतात येतो, काय टोकायचं असेल, भांगलायचं असेल, तण काढायचं असेल तर. तर मित्रांनो आता हे एक एकर क्षेत्र आहे. आम्ही दोघांनी आता तीनच दिवस झालं रोज सकाळ संध्याकाळी एक एक तास येतोय. लय उन्हात नाही, लय याच्यात नाही, सकाळी एक तास संध्याकाळी एक तास, पाच ते सहा असं आम्ही रोज येतोय. आणि जवळजवळ एक एकर क्षेत्र आमचं तण काढून झालेलं आहे. का असं करायचं मित्रांनो, एक तर माझा तणनाशकाला जास्त करून विरोध आहे. तणनाशक गरजेपुरतंच मारा, कारण तणनाशकामुळं जमिनीचा कस जातो, तो कस मेंटेन करा आपल्याला परत सेंद्रिय खताचा जास्त वापर करावा लागतो. त्यामुळे तणनाशक कमी प्रमाणात मारा, मारू नका असं म्हणत नाही मी, कारण जेव्हा आवश्यकता तेव्हा तेव्हा आपल्याला तणनाशक मारावं लागतं. समजा ऊस लावल्यावर एकदा आणि पाला काढल्यावर एकदा किंवा भर लावायच्या आधी एकदा, असं दोन वेळाच तुमचा ऊस जाईपर्यंत तण मारलं पाहिजे, तणनाशक मारलं पाहिजे. तर अशा पद्धतीने नियोजन करा. काय करायचं आहे, रोज आपलं पंधरा ते वीस दिवसातनं दोन दिवस द्यायचा आहे वेळ. दोन दिवस रोज सकाळ संध्याकाळी एक एक तास दिला तर तुमचा एकर क्षेत्र पूर्ण तण काढून होते. आता आम्ही तीन दिवसात एक एकर क्षेत्र काढलं. तर का करायचं हे, तर हे करण्यामागं कारण हे आहे की आपला जो मेहनतीचा खर्च आहे हा खर्च आटोक्यात राहावा, जेणेकरून आपल्याला ऊससुद्धा परवडला परवडेबल होईल किंवा तेवढ्या दरात परवडेल असं नियोजन करा. आणि काय करायचं आहे, रोज सकाळी यायचं दोघांनी, आधी निम्म क्षेत्र काढा, परत निम्म क्षेत्र काढा, आलेलं आलेलं तण उपटून घ्या किंवा खुरप्या साह्याने काढून घ्या. आणि रोज असं केलं तर परत पंधरा वीस दिवसांना परत चक्कर टाकायची, म्हणजे जेवढं जेवढं तण आलेलं आहे बारीक सारीक तेवढं तण काढून घ्यायचं आहे. मग एवढंच करायचं आपल्याला. मग कसं आहे, तेवढं तणाचं जर नियोजन केलं, आणि हे तण आता काय करायचं मित्रांनो, हे तण भरून शेताबाहेर काढा, कारण तिथंच तण टाकल्यामुळे काय होतं, बी तिथंच जडतं किंवा त्यातलं निम्मं फार तण परत जमिनीला चिकटतं आणि परत तेच तण उगवतं. त्यामुळं तण शक्यतो शेताच्या बाहेर काढा. आता आम्ही पण पिशवी असेल किंवा एक पोतं ठिकं घेऊन का नाही त्याच्यामध्ये तण भरत भरतच जातोय आणि ते भरले की परत तण बाहेर टाकून देतोय. तर अशा पद्धतीने नियोजन करा. तण कमी असेल तर तुमचं पीक चांगलं येणार आहे, कारण तण जे आपल्या जमिनीतील खत खातं त्या खताची बचत होऊन ते आपलं मुख्य पीक जे आहे, मग तुमचं कोणतंही पीक असो, ऊस असो, काय असो, गहू असो, तर ते खतं आपल्या मुख्य पिकाला लागतात. त्यामुळे पिकाची वाढ थांबत नाही, पिकाची वाढ म्हणजे दर्जेदार पण होत्या आणि शेत मोकळं झाल्यामुळं तण परत आता कसं आहे, थंडी आहे, ऑक्टोंबर नोव्हेंबर आता चालू होईल, तर तणाचं नियोजन, सॉरी नोव्हेंबर चालू आहे, डिसेंबर चालू होईल आता. तर तणाचं नियोजन थंडीमध्ये चांगल्या प्रकारे होते, कारण थंडीमुळे एकतर जास्त तण उगवून येत नाही आणि काढ एकदा तण काढल्यानंतर नंतर तण याचा काही प्रश्न येत नाही. ज्यावेळी तुमचा उन्हाळा येईल त्यावेळेस तण ते येते. त्यामुळं संधीत म्हणजे अशा अवघड परिस्थितीतसुद्धा संधी शोधा आणि फायदा घ्या आणि तणाचं नियोजन अशा प्रकारे करा. एकदम फुकटमध्ये होतंय बघा, म्हणजे एकराला आपला सात ते आठ हजार रुपये तणाचा काढणीचा खर्च जातोय, किंवा तणनाशक फवारायचं म्हटलं तर दोन ते तीन हजार रुपये आपल्या एकराला जातात. म्हणजे जे मेहनतीसहित औषध फवारणी वगैरे, औषध घेणं, मानसिक त्रास सगळा, त्याच्यापेक्षा आपण घरातले दोन जरी कार्यकर्ते असले, कार्यकर्ते म्हणजे मेंबर, घराचे सदस्य जरी असले दोन, तरी ते आपलं भांगलणी करून होते. तर अशाच पद्धतीने आपण पुन्हा एकदा पंधरा दिवसानं जेवढं जेवढं तण परत आणि मागणं आले तेवढं तण नियोजन करणार आहे. तर अशा पद्धतीने करा. हे आता चुलत्यांचा ऊस आहे आपल्या, तर त्यांनी काल बघा भर लावून घेतलेले. तर अशा पद्धतीने तणाचं नियोजन करा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्याचा फरक जाणवून येईल. आणि नंतर ज्यावेळी ऊस मोठा होईल त्यात त्यात तुमचं वेल येण्याचा प्रकार किंवा वेल वाढून ऊसाला मर लागण्याचा प्रकार हे प्रकार थांबतील. त्यामुळं योग्य असं नियोजन करा आणि फुकटात तणाचं नियोजनच फुकटात होते, त्यामुळे अशा पद्धतीने नियोजन करा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो, धन्यवाद. आणि हां, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्ह्यू आपले आता दहा दहा वीस वीस हजारात गेले पाहिजेत, कारण जेवढा आपण काय करतो शेतकऱ्याचा फायदा करण्याच्या दृष्टीने आपण हा चॅनल चालू केलेला आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा, मी पण तुम्हा तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती आता दोन ते तीन दिवसात तुम्हाला एक मी अवजार दाखवणार आहे असं जे तण काढायच्या दृष्टीने एक नंबर आहे. ते कसं काढायचं आहे, काय आहे ते अवजार कोणता आहे, कुठं मिळते याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तोपर्यंत मी रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.